रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात पाजपंढरी गाव आहे, जेथील खूप लोक सिद्धगिरी संप्रदायाच्या श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज यांचे अनुयायी आहेत. गेली अनेक वर्ष हे अनुयायी गुरुपौर्णिमेच्या उत्सवात गुरूंना भेटण्यासाठी, त्यांच्या दर्शनासाठी पाजपंढरी ते सिद्धगिरी अशी पायी वारी करतात. त्या वारीतील काही दृश्य पाहून कवयित्री सौ शोभा Chandrashekhar Gangan यांना हे काव्य सुचले. ते त्यांनी शब्दांकित करून चालीवर म्हटले आहे. या काव्याचा भावार्थ श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वरांचे निस्सीम भक्त श्री रुपेश भोसले यांनी त्यांच्या शब्दात मांडला आहे. तोही पुढे देत आहोत. चला तर ऐकूया वारी सिद्धगिरीची.
वारी चालली चालली सिद्धगिरी, कणेरी मठाची या द्वारी, काडसिद्धा भेटावया भेटावया, दर्शन घ्यावया, वारी चालली. काडसिद्ध उभे उभे सिद्धगिरी, हात ठेवून कटेवरी, निरखती पाज पंढरी पाज पंढरी, पाहाती दूरवरी, वारी चालली. नाही वाऱ्या पावसाची तमा, नाही तहान भुकेची गणना, घेऊन हाती गुरुनामाचा झेंडा सोबत चाले चाले, गुरूंच्या पालखीचा हो तांडा, वारी चालली. गाती भजन भजन करीती गुरूंचे गुणगान, जिथे विसावती विसावती तेथे गुरूंचे स्मरण नाही लहान थोर, भेदाभेद येथे सारे गुरुबंधू गुरुबंधू भगिनींचे हो जथ्थे, वारी चालली.
गुरुपौर्णिमेचे पौर्णिमेचे पर्व अलौकिक फार, गाठण्यास सिद्धगिरी सिद्धगिरी पाऊले पडती भर भर. पोचता मठात मठात माऊली येई सामोरी, पाहता तिचे प्रेमळ रूप क्षीण जाई हो दुरी. वारी चालली वारी चालली सिद्धगिरी कणेरी मठाची द्वारी, काडसिद्धा भेटावया भेटावया दर्शन घ्यावया. वारी चालली वारी चालली. श्री समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वराय नमः. आता हो.
राजाधिराज सद्गुणा श्री भौराजाय नमः. राजाधिराज सद्गुणा श्री काडसिद्धेश्वराय. सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब हरा सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब हरा. माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा.